सर्वांना नमस्कार. जिच्या हाती पाळण्याची दोरी, जिच्या हाती पाळण्याची दोरी, ती जगाला उद्धारी, ती जगाला उद्धारी, असे जिच्याबद्दल म्हटले जाते ती परमेश्वराने निर्माण केलेली अप्रतिम कलाकृती म्हणजे स्त्री. स्त्रीला आदिशक्ती म्हणून पूजणाऱ्या या भारत देशात मी एक बातमी वाचली, टीव्हीवर बघितली, ती म्हणजे भारतात महिला साक्षरतेचे प्रमाण 65% असल्याची. तेव्हा लक्षात आलं, जिला भारतमाता म्हटले गेले आहे अशा या जगाच्या तुलनेत सर्वाधिक निरक्षर स्त्रिया आहेत. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही असे का? आधुनिक काळात स्त्री शिक्षणाचे काय महत्त्व आहे? असे एक ना अनेक प्रश्नाचा वाचा फोडण्यासाठी मी पल्लवी राजेंद्र गावंडा, इयत्ता 5वी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दरेवाडी, आपणासमोर विषय मांडते आहे, स्त्री शिक्षणाचे महत्त्व. स्त्री शिक्षणाचे महत्त्व. जगमान्य असणारी जगातील सर्वात प्राचीन संस्कृती म्हणजे आपली भारतीय संस्कृती, ज्या संस्कृतीत स्त्रीला सर्वश्रेष्ठ स्थान आहे. यत्र नार्यस्य पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता, म्हणजे जिथे स्त्रीची पूजा केली जाते तिथे देवता रममाण होतात, अशी आदर्श संस्कृती व परंपरा या भारत देशाला लाभलेली आहे. भारतीय परंपरा जशी गौरवशाली आहे तसा भारताचा इतिहास हा त्यांच्या अफाट शक्तीचे, बुद्धीचे दर्शन घडवणारा आहे. वैदिक काळात गार्गी, मैत्रेयी व अनुसया या विदुषींना शिक्षणाची संधी मिळाली. या संधीचं या विदुषींना सोनं केलं आणि स्त्रियांसाठी मुक्तीचे द्वार खुले करण्याचे या कर्तबगार स्त्रियांनी केले. कोमल है कमजोर नहीं, कोमल है कमजोर नहीं, शक्ति का नाम नारी है, शक्ति का नाम नारी है, जग को जीवन देने वाली, जग को जीवन देने वाली, मौत भी तुमसे हारी है, मौत भी तुमसे हारी है. पुरुष प्रधान वर्चस्वाला पहिला हादरा देऊन या स्त्रियांनी दाखवून दिले की आम्ही पुरुषांपेक्षा कमी नाहीत. स्त्री केवळ जन्मदाती नसून आपल्या पाल्याचे चारित्र्य घडविणारी शिल्पकार असते. याचे एक आदर्श उदाहरण म्हणजे राजमाता जिजाऊ. त्यांनी दिलेल्या शिक्षणामुळे एक शिवरायांसारखा आदर्श राजा निर्माण झाला. तरी इथल्या समाजकंटकांनी स्त्रियांना अज्ञान अंधकाराच्या विळख्यात अडकवून अबला करून टाकले होते. गुलामगिरीच्या सर्पमाळा तिच्या गळ्यात घातल्या होत्या. अन्याय, अत्याचार, सतीप्रथा, बालविवाहाच्या सुळावर तिला चढवले होते. स्त्रीची अवस्था म्हणजे स्त्री जन्मा ही तुझी कहाणी, हृदयी पाना नयनी पाणी अशी झाली होती. अशा प्रतिकूल काळात 18व्या शतकात ज्ञानाचा सूर्य उगवला, क्रांतीसूर्य पुढे आला. शेतकऱ्याच्या आसूड हातात ज्यानं पुण्याच्या भिडेवाड्यात 1848ला ज्ञानाची ज्योती पाजळली, ते खऱ्या अर्थाने महात्मा फुले स्त्री शिक्षणाचे जनक ठरले. शिक्षणाची ज्ञानगंगा सारस्वताच्या शेंडीतून उतरवून दीनदलितांच्या झोपडीत आणण्याचे कार्य करून स्त्रीशक्तीचा जागर आणि उद्धार निर्माण करण्याचं काम क्रांतीज्योती सावित्रीबाई आणि महात्मा फुलेंनी केले म्हणून म्हणावेसे वाटते. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले, आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले पुरे. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले पुरे. शिक्षणाने स्त्री स्वावलंबी बनते, चारित्र्य संपन्न बनते. आई शिकलेली असेल तर मुलांच्या शिक्षणाला प्रोत्साहन मिळते, कारण मुलांची पहिली शाळा तिच्या कुशीतच सुरू होते. स्त्री शिकले तरच आणि तरच उगवेल ती रम्य पहाट, बदलेल समाजाची वहिवाट. नसेल कोण पुरुष प्रधान, मिळेल स्त्रीला नित्य सन्मान, मिळेल स्त्रीला नित्य सन्मान. जगातील तमाम स्त्रियांना शेवटी मी एवढेच सांगेन, तुझ्या अंजुम भरारी पुढे जग हे ठेंगणे भासावे, तुझ्या अंजुम भरारी पुढे जग हे ठेंगणे भासावे, तुझ्या विश्वाला पंख खाली विश्व हे सारे वसावे, तुझ्या विश्वाला पंख खाली विश्व हे सारे वसावे. धन्यवाद.